आवशीच्या घोवान तरी तुझ्या आयता खणलेल्या नाही ते सा आता तू खणतल.
काय आता?
काय आला बोलता नाही तो बोतलो तर फुकट नाही जातलो. हयते खणाचा असता हळू खण, आजूबाजूची माती काढ आधी आणि मग खण.
आता एवढं काढता येत ना हळूहळू, धोंडे सगळे.
धोंडे ते बाजूक काढू कोय आधी आणि मग खणा कोय. एकदम घापकन का मारत एकदम सगळा हो काय तुका?
तू तोंडाची हवा करतस ना, त्याच्यापेक्षा हातान काम करशील तर लय लवकर होईल.
होय, माझी तोंडाची हवा तुका वाटतली मी बोलतोय म्हणून. तू ऐका करतस तर बरा दिसता. सांगलेला ऐकाचो नाही. प्रत्येक टायमाक एका सांगा काय ज्ञानगे हरी तर हरी घेता बोच्यावरी तशी याची खबर झाली या.
या बोच्यावरी काय, या ब बोच्यावरी घेतलंय आणि काढलं.
ऐकणारो नाही तो. होय बोच्यावरी टकलेवर घेऊन फिर आता, नाही तर माझे ठेव टकले.
नर किती किलोचा असा? तू घबराव घे, किती किलोचा असा सांग.
किती किलोचा असाच? पाच किलोच्या वर तो.
ह्याला झपत नाही एका हातात घे.
हो जपत नाही कंत ना कणलं कसो.
म्हणूनच कणले येद्या जोरात म्हणून म्हणून इलो, नाही ते इलो असतो खनत राहू बोचीत वायच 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 वायच.
होय वाचत बचित आणि बोचता तर फुकट नाही जाणार असतो इतको पाच किलोचो.
घे बाय, खय बोचलो माका सांग, खय दिसता तुका खाना कुणा?
अरे मारलंय म्हणून ठेवलंच नाही तर आता त्याच्या पोटातच घुसवणं असत.
तर तू तुझं चुरून आणि तुझा पिकाव घे आणि खणत राहू.
दे तोंड घेऊन तकडे. ज्ञाना माका दिवसभर सांगत राहा नको.
दाखव त्याला.
सांगा गेला खायचा तर आपला तकारा करीत राहतल.
चांगला तर करू केलंय तर तुका नको राहू एकटी खणत आता.
हो खणीन खणन मी काय तुझ्या जीवार आहे काय मी तुका सांगतोय?
जीवार नको, खणान दाखव,
हो खणतलय बघ खणतय की नाही तो.
दाखव खणान माका बघूचा.
हा तुका काय वाटला बघ खणतय का नाही तो.
हा नको, हा नको, तू खण खण, ह्यो बाजूचो खण.
हो तुका काय वाटला माझ्या शिवाय ह्यांचा काय व्हायचा नाही असं वाटता काय तुका?
बघ एका ह्याच्यात दोन दोन काढलंय, दोन दोन.
प्रत्येक टायमा दोन दोन काढताला.
ही बघ, ही बघ तिसरी मुंडली.
हम्म तिसऱ्यो काढशी, चौथ्यो काढशी, पाचव्यो काढशी, सगळं काढून टाकशी, वाट लावशी सगळ्याची.
हा बघ बोचलं, आवाज इलो.
हो बोचात काय हिम्मत हा बोचूची.
तू जर बोचलेला असशीत ना बघूया. थांब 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 थांब,
बघ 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 काय बोचात.
नाही बोचा.
अरे तुझ्यासारखी नाही आम्ही.